नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला शेळी खरेदी करायची असेल बाजारातून, पिल्ल्यावाली शेळी खरेदी करायची असेल तर बघा कशा पद्धतीने शेळी खरेदी करावी. तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्यामागचं कारण बघा, आपले एक शेतकरी मित्रांनी एक शेळी खरेदी केली, म्हणजे एक संघ चारण्यासाठी एक शेळी त्यांना खरेदी करायची होती किंवा त्यांना घ्यायची होती, तर 100% त्यांना बाजारातून एक शेळी आणली. तर त्याच्यामध्ये त्यांची एक फसवणूक कशा पद्धतीने झाली मित्रांनो ते तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे, जेणेकरून तुमची अशी एक फसवणूक झाली नाही पाहिजे. सुरुवातीला बघा आणि कोणकोणती काळजी घ्यावी, पिल्लावाली शेळी खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी ते सुद्धा तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सुरुवातीला जे आपले एक मित्र होते मित्रांनो, त्यांची एक फसवणूक, शेतकरी मित्र त्यांची एक फसवणूक कशी झाली, त्यांना बघा व्यापारी लोकांनी एक चांगल्या पद्धतीचं फसवलं त्याच्यामध्ये एक शेळ्यामध्ये. तर एक शेळी होती, त्या शेळीखाली बघा सर्वसाधारण खाली शेळी म्हणजे एक चांगल्या पद्धतीत त्याला एक दूध गीत होतं आणि भरपूर असे दिवस त्याचा एक दूध काढलेला नव्हतं मित्रांनो. त्यांना काय केले, एक ती शेळी पिल्ल्यावाली शेळी म्हणून त्यांच्या खाली दोन पिले दुसऱ्याचेच लावले आणि <clears throat> घरी आणून जे आपले एक मित्राने, शेतकरी मित्राने एक ती शेळीला एक पिले पाजले. तर त्याच्यानंतर त्या शेळीला एक 2-4 दिवस किंवा सर्वसाधारण 7-8 दिवस म्हणू शकता त्या शेळीला एक दूधच आला नाही मित्रांनो. तर अशी एक फसवणूक त्यांची एक झाली आणि त्या पिल्लांना एक दूध मिळालाच नाही किंवा त्यांना आता एक पालागिला खात असतात थोडं थोडं. तर मित्रांनो अशी एक फसवणूक जे व्यापारी लोक आहेत तर ते आपले एक शेतकरी मित्रांची किंवा जे शेळीपालक आहे तर त्यांची एक करत असतात. तर शेळी खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, ज्यांना कोणाला शेळी खरेदी करायची असेल तर 100% ही काळजी घ्यावी. सुरुवात शेळी ज्या टायमाला आपण खरेदी करत असतो त्या टायमाला सविस्तर म्हणजे शेळीचे एक शिंग बघा, शेळीचं वय बघा, जास्त एक वयस्कर शेळी खरेदी करू नका. म्हणजे तुम्हाला आपण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं, वयस्कर शेळी जर खरेदी केली तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये त्याचा एक पैसा परत एक तेवढा लागतो तेवढा एक मिळत नसतंय. आणि चांगली जर शेळी खरेदी केली तर त्याच्यामधून पैसासुद्धा तुम्हाला येणाऱ्या काळात चांगला मिळत असतो. तर शेळी खरेदी करताना एक चांगली एक नैसर्गिक शेळी खरेदी करा, दुसऱ्या तिसऱ्या वेताची. आणि दुसरा म्हणजे शेळीचे संपूर्ण पाय गे बघा, तुम्हाला सांगितलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये शेळी एक लंगडते का काय, संपूर्ण एक बघा शेळीचे डोळे बघा, शेळ्याला दिसतंय काय. तर भरपूर असे व्यापारी लोक आहेत गाडीमध्ये लोड करून शेळ्या आणत असतात, त्याच्यामुळे थोडंफार इकडे तिकडे लागलं तर शेळ्याला दिसतसुद्धा नाही काय काय. तर हे झालं मित्रांनो. त्याच्यानंतर शेळी जे आहे तर त्या शेळीची एक कास पिळून बघा, तर दूध कसं आहे का काय आहे, तर ते पिल्लू जे लावलेलं आहे तर ते काय असतं मित्रांनो, ज्या टायमाला आपण शेळ्याखालचे पिल्ले विकतो तर ती शेळी होती खाली. आणि त्या शेळ्यांचा काय करत असतात ते जास्तीत जास्त दिवस दूध काढत नसतात किंवा वेगवेगळे एक्सपेरिमेंट करतात आणि आपल्याला जास्तीत जास्त चांगली शेळी किंवा काशीची साईज जी आहे ती जास्तीत जास्त मोठं करण्याचा ते प्रयत्न करत असतात, त्यांची कला आहे ती. तर काय करतात ते आपल्याला एवढं माहीत नाही, पण ज्या टायमाला जे आपण पिल्ले त्यांच्या खाली लावत असतात तर बाजारामध्ये एक ट्रिक आपली एक अशी वापरा, ज्या टायमाला आपण शेळी खरेदी करणार आहोत त्या टायमाला काय करायचं, ते जे पिल्ले त्याच्या खाली शेळ्याखाली त्यांनी व्यापारी लोकांनी लावलेले असतात, तर ते पिल्ले काय करायचे मित्रांनो, शेळी धरायची नाही, शेळी कधीला शेळीला हात लावायचा नाही, त्याच्या खाली ते दोन्ही पिल्ले सोडायचे. जर शेळीने त्याच्या मर्जीने ते पिल्ले पाजले तर 100% असं एक हे करू शकता तुम्ही की ती पिल्ले त्या शेळीचे आहे. आणि जर ती शेळी उड्या मारत असेल, हा सहज आहे की एक थोडंफार करती शेळी काही वेळेस स्वतःचे पिल्ले असले तर जास्तीत जास्त जर ती शेळी पिल्ले पाजत नसेल तर 100% ओळखून घ्या की ते त्याचे पिल्ले नाही. आणि पिल्ले घेताना ते एक संपूर्ण त्या शेळीजवळ पिल्ले आहे का आणि किती दिवसाची शेळी वेली, तर संपूर्ण चौकशी त्यांच्यासोबत करा. तर आता जे आहे मित्रांनो, त्यांची ते एक आपल्या एक शेतकरी मित्रांची एक फसवणूक झालीच, तर ही काळजी घ्या जेणेकरून तुमची एक फसवणूक शेळी खरेदी करताना होणार नाही. आणि शेळी तुम्हाला एक सांगतो, शेळीला खरेदी करताना तुम्हाला सांगतो, शेळीला दूध खूप म्हणजे दूध चांगलं असणं गरजेचं आहे. आणि शेळीचं आपण जे पिल्लं आहे तर ते दुधावरती आपण क्वालिटी ओळखू शकतो. जर शेळी किती खराब असली आणि त्याचे जर पिल्ले चांगले असेल, गंज त्याला थोडंफार दूध कमी असेल, काही काही वेळेस असं होतं मित्रांनो, जास्तीत जास्त दूध असणाऱ्या शेळ्यांचे पिल्ल्याची एक चांगल्या पद्धतीने वाढ होत नसते, तर हे एक सत्य आहे बरं का. आणि कमीत कमी दूध असतं शेळ्यांना आणि त्याची पिल्लाची एक चकाकी किंवा ती क्वालिटी ती वेगळीच असते. तर मित्रांनो, शेळ्यांच्या दुधामध्ये सुद्धा काही काही फरक असतो. ज्या शेळ्यांना जास्त दूध असतो त्यांचे पिल्लेसुद्धा काही काही वेळेस क्वालिटीचे बनत नाही. आणि काही शेळ्यांना एक थोडंसं दूध असतंय, काशेची साईड काससुद्धा एक चांगल्या पद्धतीचं नसतंय, दूधसुद्धा एक चांगल्या पद्धतीचं नसतंय, त्या शेळ्यांची एक पिल्ले क्वालिटीचे असतात. तर बघा, शेळी खरेदी करताना चांगल्या चांगल्या मोठ्या मापाची किंवा एक चांगल्या दुधावाली शेळी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर याच्यामध्ये सुद्धा फसवणूक होऊ शकते. तर पिल्ले जर शेळ्यामागं तुम्हाला एक पिल्लेवाली शेळी खरेदी करायची असेल तर 100% जे पिल्ले आहेत त्याच्यासोबत त्या पिल्लावरून तुम्ही एक शेळ्याचं एक दुधाचं गणित लावू शकता. जर पिल्लेच चांगले नसेल मित्रांनो, 100% एक एक दीड दीड महिन्याचे किंवा दोन दोन महिन्याचे पिल्लेच जर चांगले नसेल तर मग ती शेळी दुधाला चांगली नाही, असं एक तुम्ही समजून घ्या. आणि 100% एक सत्य आहे बरं का, ज्या टायमाला आपण शेळ्याखाली जे पिल्ले असतात ते चांगले नसले की एक शेळीला दूध चांगल्या पद्धतीचं नाही किंवा भरपूर दूध असेल तुम्हाला दाखवत असेल किंवा काही काही वेळेस शेळ्यांची पिल्लेसुद्धा पेत नसतात बाजारामध्ये, दुसरे पिल्ले याच्या खाली त्याच्या खाली लावत असतात. तर आपल्या एक शेतकरी मित्रांची अशी एक फसवणूक झाली आणि तुमची फसवणूक होऊ नये म्हणून आपण असा हा व्हिडिओ बनवला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि 100% शेळी खरेदी करताना काळजी घ्या आणि अनुभव माणसाशी म्हणजे जे अनुभवी असेल तुमच्याजवळ कोणी तर त्यांचा एक अनुभव <clears throat> तुमच्या खूप काम पडू शकतो, त्यांना सोबत घेऊन जा जर शेळ्या खरेदी करायच्या असेल तर. एक फसवणूक अशा होत असतात आणि याच्यामध्ये शेतकरी मित्रांची एक फसवणूक लवकरात लवकर ते व्यापारी लोक करत असतात. तर भेटूया एक अशाच व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.